औषधी वनस्पतींच्या येथे. आपण आलोय, थांबा, आपण आलोय बाबूभाईंच्या नर्सरीमध्ये, रॉयल फार्म रिसॉर्टमध्ये.
हा गवती चहा आहे.
तर ते तुम्हाला झाडांची माहिती देतील. औषधी झाडं आहेत, वनस्पती.
हा गवती चहा आहे. चहा पत्ती म्हणून वापरला जातो चहामध्ये. हे कोरफड आपलं रेग्युलर आपल्याला सगळ्यांना माहितीच असतं, पण हे जे झाड आहे हे पारिजातकाचं झाड आहे. ह्याच्या पानांचा वापर ताप वगैरे येतो ना तेव्हा केला जातो, औषधी वनस्पती म्हणून.
सफेद फुलं, औषधी झाड, औषधी वनस्पती तुम्ही बघू शकता पुढे.
हा लाल हादगा आहे. व्हिटॅमिन सी चा वापर ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा होतो. आणि ह्याची भाजी, लाल फुलं येतात त्याला, मटन कसं लागतं, नॉनव्हेज खाते, ऐसा व्हेज में नॉनव्हेज का फ्लेवर मिळतोय.
याची चिंचेसारखी पानं आहेत.
हा ही शतावरी,
शतावरी, शतावरी तुम्ही ऐकलं असेलच म्हणजे.
आपण ऐकलं असं शतावरी. हे बासमती पत्ता,
बासमती राईस,
हे बासमती पत्ता राईस मध्ये टाकला की बासमतीचा स्मेल जो येतो स्मेल.
तुम्हाला नॉर्मल भाता राईसमध्ये टाकला तरी त्याला बासमतीचा सुगंध येईल.
हा हे जे आहे हा केवडा आहे.
केवडा,
हा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही कापूर तुळस आहे.
केवडा, कापूर तुळस बघा,
ह्याचं तुम्ही जर स्वाद घेतलात तर कापूर सारखा आणि सकाळची बेड टी आपण घेतो ना सकाळी, ती जर केली ना तर घशाला ते चिकटपणा वगैरे येतो, तो काढतो.
औषधी पूर्ण. हा, एक नंबर मित्रांनो. या केवड्याच्या फुलांविषयी मी सांगू शकतो म्हणजे आमच्या गावात एक केवंडला म्हणून एक गाव आहे, त्याच्यात स्पेशल ह्याच झाडांची पूर्ण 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 समुद्राच्या जवळ हे झाडांनी पूर्ण भरलेलं आहे.
बरोबर,
आणि त्याच्या केवड्याची एवढी फुलं येतात ना, सफेद अशी फुलं असतात, त्याच्यावर साप वगैरे असतात एकदम, म्हणजे एकदम हे तर हे छोटंसं आहे, पूर्ण मोठमोठी झाडं असतात.
सफेद. हो,
एक केवंडला म्हणून बीच आहे देवगडमध्ये.
ही एक हळदीचा प्रकार आहे, सांगू शकत नाही पण हळदीचा प्रकार आहे.
हां, हे बघा हळद बघा मित्रांनो, वेगळीच आहे बघा जरा.
पानावरती काळा हळदी आहे. हे <clears throat> ह्या पानांचा जो वापर आहे तो मच्छी मटन मध्ये खाताना मसाल्याचा पदार्थ म्हणून याचा करू शकतो.
ऑल स्पायसेस.
हा पूर्वीच्या जमान्यामध्ये
तो मला वाटतं तो दालचिनी वगैरे आहे का?
नाही, हे दालचिनी नाही, हे वाळा आपले हे ऑल स्पायसेस बोलतात त्याला.
ऑल स्पायसेस
तुम्ही याचा वास घेतात ना तर मसाले सगळ्या प्रकारच्या मसाल्यांचा वास होतो याचा.
मसाला, मसाल्याचा वास येतो, तुम्ही मसाला तर वापरू शकता.
लवंग, दालचिनी सगळं एका पानामध्ये.
लालचिनी
हा पूर्वी वाळा म्हणून ह्याला ओळखला जातो. ह्याला हा पाणी थंड करा, पूर्वी लोकांकडे फ्रीज नसायचे तर माठामध्ये हे जर टाकलं तर पाणी थंड राहतं.
थंड. तर मंडळी अजून पण त्याचा मला वाटतं उपयोग केला जातो, वाळा सुकवून त्याचा कूलरमध्ये वापर करतात.
हो, हे जे आहे
वाळा.
हे आता सध्या खूप लोकांना गरजेचं गुळमार.
गुळमार.
डायबिटीस चे जे पेशंट असतात त्यांनी हे पानं जर खाल्ली तर डायबिटीस कंट्रोल होऊ शकतो.
गुणकारी असं. नष्ट होईल. ते लोकांना म्हणजे माहिती नसतं, ते तुम्ही या माध्यमातून तुम्ही बघू शकता.
हे जायफळचं रोप आहे. हे आपण शोधून शोधून आणलीत, गेल्या वर्षी आणली होती.
शोधून शोधून
हे ऑल स्पायसेस, सर्व प्रकारचे विटॅमिन्स याच्यामध्ये आहेत.
तुम्ही हे कडुलिंबाचं झाड बघा केवढं मोठं झालेलं आहे पूर्ण. हे पण हवा शुद्ध करण्याचं काम करते.
हे पिंपळी, हे जे आहे हे पिंपळी, लहान मुलांना पूर्वी आपण आजीचा बटवा म्हणायचो ना, त्यामध्ये पिंपळी असायची.
आजीचा बटवा.
ती ही. हे लाल मायाळू, याची भाजी करतात किंवा लहान मुलं आपण घरामध्ये लहान मुलांना म्हणजे लहान म्हणजे आपल्यासारखी पण भाजी कधी कधी खात नाही आपण हिरवी.
लाल मायाळू. लाल माठ का?
नाही, लाल मायाळू.
नाही नाही, लाल मायाळू, लाल माठ अलग आहे.
लाल मायाळू.
मायाळूची भाजी होती ही. याची भाजी आणि भजी पण करता येते. हे ब्राह्मी आहे, याचा वापर पण भरपूर आयुर्वेदामध्ये भरपूर होतो.
ब्राह्मी. याच्यावर मंडळी नावं पण लिहिलेली आहेत सगळी.
हे अडुळसं आहे, कफ सिरप बनवला जातो.
अडुळसा. अडुळसा हा एक उत्तम असं औषधी वनस्पती, ही पण खोकल्यावर गुणकारी एकदम. पानांचा रस दिला जातो एकदम त्याचा गुळवड्याचा.
ही ओव्याची रोप आहेत.
ओवा. ओवा पण
अजवाइन अजवाइन.
अजवाईन, हो एक नंबर.
खोकल्यासाठी एक नंबर आहे. भज्या करून एकदम चवीने तुम्ही खाऊ शकता.
तर अशा प्रकारे ते दालचिनी आहे.
दालचिनी, हे बघा दालचिनी सुकवून तुम्ही मुतखडासाठी.
हे पत्रीपोडमध्ये मुतखड्यासाठी वापरलं जातं, पानपुटी.
हे मला वाटतं वेगळं औषधी अजून आहे वाटतं, ते काहीतरी त्याला बोलतात काय, मुतखडासाठी पान पान पानफुटी का?
मुतखड्यासाठी पानपुटी, पानफुटी, पानफुटी, हा पानफुटी. ती लिंबाचं रोप आहे.
ते लिंबाचं झाड आहे, ते पण मला वाटतं कलमाचं वगैरे आहे का?
हो कलम.
हां, त्याला भरपूर कलम.
हे अशी आपल्या इथे अनेक औषधी वनस्पती लावलेल्या आहेत.
औषधी वनस्पती.
आपल्याकडे बेल आहे, बेलाचं झाड लॉनमध्ये आहे मोठं.
बेलाचं पण झाड आहे. ही साधारण छोटीशी जागा आहे पण भरपूर काही झाडं लावलेली आहेत त्यांनी.
पुन्हा मोठा औदुंबर आहे, कडलिंबू आहे.
कडुलिंब, चाफ्याचं झाड आहे, पिवळा चाफा.
असे हे फुल आता इसमें शोक आहे.
ती मला वाटतं सफेद सफेद फुलं येतात त्याला वाटतं ना, मोठी अशी गवताटी अशी.
हे सब शो का झाड आहे. हो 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 शो का झाड आहे सब.
मलाही माहिती आहे थोडीफार, मी तुम्हाला माहिती आहे तर.
शो का. ही वांगी आली,
वांगी बघा, वांगी, गावठी वांगी एकदम शेतीतली गावठी वांगी. त्यांनी त्यांच्या मेहनतीला दाद द्यावी लागेल म्हणून.
गावठी गावठी. मेरा घर पे ना टमाटो इतना.
खायचं पान बघा, आपल्याला पानामध्ये असतं ते बनारसी पान, म्हणजे बघा काय स्पेशालिटी आहे.
बनारसी पान असतं ना, थोडंसं पानाची ही झाली. आता आता परत त्याला पाऊस ऊन जास्त नाही आला, गरमीमुळे ते सिकुडली. आता त्याला रोपिंग केल्यानंतर मस्त पानं अशी लांब मोठी पानं होतात.
मगई, मगई का था.
म्हणजे तर तुम्ही नक्की भेट द्या रॉयल फार्म रिसॉर्ट.
मगई का पान आता है मालूम? मगई का आता है, सबसे महंगा, इतना छोटा ही पान आता
हे फक्त त्यांची औषधी वनस्पतींची झाडांचं आहे, अजून बाकीचा एरिया पण तुम्हाला दाखवेलच.
आहे ना?
है. ये चूल्हा बना है ना?
बदलापूरला या,
तुला बरं.
त्यांचा कॉन्टॅक्ट मी तुम्हाला देईल, नक्की भेट द्या.
मेरा खाना दिसला.
कुठला?
हा.
हे?
हा चाफा आहे मला वाटतं.
हे अडूळसा.
अडूस, अडूस आहे. ओके, हा चाफ्यासारखीच पानं आहेत त्याची.
अडूळसा.
पिवळा चाफा.
चाफा तिथे लास्ट.
पिवळा चाफा पण आहे पुढे इथे. मातीची आहे चुली, मातीची चूल बनवली आहे बघा. हे आहे बाबूभाई यांचं रॉयल फार्म रिसॉर्ट. त्यांच्याशी आपण आत्ताच बोललो. हे आमराईची झाडं आहेत बरीच सारी, बघू शकता. तर काल आम्ही आलो आहे, आता वाजले आहेत बहुतेक 7 वाजले आहेत वाटतं सकाळचे. तर निघायचं आहे आम्हाला. तर तुम्हाला थोडंफार दाखवतो इकडचा एरिया. लहान मुलांसाठी उत्तम असं खेळायला आहे. आणि स्विमिंग पूलमध्ये जाऊया त्या इथे. तर नाश्ता वगैरे चालू आहे आमचा. एरिया आहे. तर स्विमिंग पूलचं दर्शन घ्या तुम्ही, बघू शकता. हे मोठ्या माणसांसाठी आहे पूल. मस्त रात्रीचा मस्त वाटत. कालच आमची रात्रीचा डान्स हे ते भरपूर काय खेळून झालो. शॉवर डान्स, शॉवर चालू होता. हे लहान मुलांसाठी आहे इथे. खोली एकदम कमी थोडीफार आहे. आणि तिथे अजून एक आहे, तिथे पण हाईट जरा कमी आहे पाण्याची. आणि चारही साईडला, दोन साईडला बोलायला गेलं तर पूर्ण कलमाची अशी झाडं आहेत. वेगळ्या टाईपचा कलम आहे, ते पण तुम्हाला सांगतो, थांबा थोडासा. तर मंडळी, आपण आता चाय पे चर्चा करूया.
मग गाव गाय काय ना विटामिन दिमाग में क्या है,
हे आपले बाबूभाई एक भांडूपमधले उद्योजक आहे.
गावठी गाय और गावठी गाय के दो गाय के बीच में सोने का.
ते त्यांची माहिती देत आहेत बघा.
Diabetes, blood pressure, cancer, ये सब ट्रीटमेंट है ना, बीच में सोने का, उसके साथ में गाय के साथ में आप सहवास में सोओगे तो चाटती उठती है, तो उससे आपका बहुत सा बीमारी निकल जाते हैं,
cancer जैसा ठीक होता है. खटिया डाल देने का. स्किन डिसीज, स्किन डिसीज
तो तुम्हाला मगाशी दाखवला तो लोणच्याचा आंब्याचं कलमं होती ती, लोणच्याचे आंबे आणि केसरचे पण आंबा, केसर आंबा याची कलमं होती.
स्किन डिजीज भी. और बाद में उसका गोबर है ना, जो गावठी गाय का गोबर में पैर रखोगे शुगर कंट्रोल में आएगा. गौमूत्र, दूध, सब सब उसमें ही
तर मंडळी, तुम्हाला सांगताय खाण्याविषयी सांगतायत ते जरा आम्हाला सांगू शकता का, म्हणजे काय स्पेशल सोमवार ते शुक्रवार काय सांगितलं तुम्ही?
और शरीर के लिए फायदेमंद रहेगा. आपल्या कल्पना डोक्यात अशी आहे की गाईच्या गावरान गाईच्या, भारतीय वंशाच्या गावरान गाईच्या सहवासात राहिल्यावरती बरेचसे आजार कंट्रोलमध्ये येतात, ज्याच्यात diabetes, blood pressure, cancer अशा काही औषध आहेत, त्याच्यावर स्किन डिझीज ज्याचेच होतात ते.
ओके. ओके, हां. ओके.
तर ह्या सगळ्यासाठी आपलं एक डोक्यात चालू आहे की त्या गायी आणायच्या, त्या गायींच्या मध्ये माणसांना राहण्याची व्यवस्था करायची आणि सोमवार ते गुरुवार फक्त ती बुकिंग घ्यायची.
म्हणजे
आयुर्वेदिक ज्या काही गोष्टी आहेत त्याचा उपचार आणि त्याच्याबरोबर सात्विक जेवण. मग हे चिकन वगैरे नॉनव्हेज वगैरे आपण जे देतो रिसॉर्ट म्हणून, ते सोमवार ते गुरुवार बंद.
सब बंद बंद.
तर
फक्त
तर तुम्हाला हे
त्यांनी त्यांनी त्याचा आनंद घ्यावा, पाण्यामध्ये, स्विमिंग पूलमध्ये आनंद घ्यावा, त्याचा तो एक्सरसाइज होईल, व्यायाम होतो, रेन डान्स में डान्स करो, योगा करो.
तर तुम्हाला म्हणजे विशेष काहीतरी सांगतायत
योगा
हे.
ह्या सर्व ट्रीटमेंट आपण एकच ठिकाणी द्यायचा प्रयत्न.
तर
स्पा जैसा मसाज होता है ना, मसाज ये करने का, कांस्य वाटी मसाज होता है पेन में, वो सब यहीं पे हमारा प्लान है कि
अच्छा, वो आता है, अभी आया है बहुत आया।
चाय पे चर्चा.
लोगों को देने का.
मस्त की काळा चाय घेतलाय, दिलाय.
तो बुकिंग 4 दिन का ही लेने का.
गौमूत्र भी।
तर तुम्ही
हाँ, सुबह सुबह
भविष्यात नंतर तुम्ही बरंच काही इथे बघू शकता, तर नक्की भेट द्या.
आपण नक्की रॉयल विला फार्मला आपण एकदा भेट द्या. आपल्याला इथे जेवण म्हणजे मजा करायला, एन्जॉय करायला तर मिळतंच व्यवस्था, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण सात्विक जेवणासोबत आयुर्वेदिक काही जे ट्रीटमेंट असतात त्या पण देण्याचा प्रयत्न लवकरच आपण करणार आहोत इथे.
रुचकर जेवण तुम्हाला बरंच काय बघायला भेटेल नवीन नवीन
ज्या प्रकारे आपण आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड केली आहे, असंच काहीतरी वेगळं.
नवीन. तर ही जागा किती मध्ये, म्हणजे किती साधारण?
1.5 एकरमध्ये आहे.
1.5 एकरमध्ये जागा आहे.
हां,
आणि स्विमिंग पूलची पण नेहमी काळजी घेतली जाते. ते पाणी वगैरे क्लिअर वगैरे साधारण फिल्टर असते.
पाणी आपल्याला फिल्टर आहे, फिल्टर पॉईंट आहे आपलं, प्लांट आहे तिथे बाजूला, आणि त्याच्या व्यतिरिक्त कधी कधी वॉश करावं लागतं, म्हणजे मॉब मारला होता आतमध्ये,
ओके. ते पूर्ण काळजी घेतली जाते,
कचरा फेकणं,
कचरा काढून
सर्व गोष्टी आपण अल्टरनेट डे करत असतो.
मेंटेन ठेवतात ते,
कस्टमर असेल तर त्या दिवशी करायला मिळत नाही, कारण पाणी स्थिर व्हावं लागतं. तुरटी फिरवायची झाली तर किंवा काही करायचं झालं तरी 12-12 घंटा पानी को हिलाना नहीं चाहिए, तो सब सेटल हो जाता है.
तो सब सेटल हो जाना।
योग्य त्या रीतीने काळजी घेतली जाते.
या पण आपल्याकडे पाण्यामुळे एलर्जी अभी तक किसी को नहीं आया कि वो मेरे को ये हो गया, वो हो गया, जो बाकी जगह पे होता. हम कस्टमरला फक्त एवढंच आम्ही सांगतो ग्राहकांना की तिथे जाऊन दारू पिऊ नका, मजा मस्ती करा, एन्जॉय करा, फुल एन्जॉय करो,
हाँ, वो
अपने को सबको कंट्रोल में रख के.
तर मंडळी, हेही त्यांनी सांगितलं, तुमच्या जीवाची पहिले तुम्ही काळजी घ्या. तर स्विमिंग पूल जरी तिथे दारू वगैरे तरी तिथे तरी पिऊ नका. आणि दारू पिऊन जास्त असं काय म्हणजे शेवटी एक मजा करा.
आपण मजा करायला आलोय, मस्ती करायला आलोय, पण आपल्या सोबत येणाऱ्या सहकाऱ्यांना त्याचा त्रास कुठे होता कामा नये.
हां, सहकार्य. ओके, या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या. तर मंडळी, मी त्यांना एक असं विचारतो, तुम्ही बाबुभाई, तुम्ही एक भांडूपमधले एक उद्योजक आहेत आणि त्यांनी आज इथे एवढं बदलापूरला एवढं मोठं रिसॉर्ट बांधलेलं आहे. तर मी त्यांना एक विचारू शकतो की तुम्ही नवीन जे आजकाल आता नवीन उद्योजक होत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
नवीन उद्योजकांना एवढाच सल्ला देईन की ह्या रिसॉर्ट, फार्म आणि रिसॉर्ट ह्या व्यवसायामध्ये खूप मोठ्या संधी आहेत.
तुम्ही करा मंडळी.
लोक आजच्या जमान्यामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी आपण राहतो तेव्हा 18-18, 20-20 तास नोकरीनिमित्त बिझी असतो. दिवसभराचं टेन्शन असतं आणि अशा टेन्शनमधनं बाहेर यायला लोक फार्म अँड रिसॉर्टमध्ये येतात. तर त्यावेळेला जास्तीत जास्त संधी लोकांना देता येतात आणि म्हणून युवकांना पण याच्यात संधी खूप मोठी आहे की आपण त्यांच्या कलेप्रमाणे, म्हणजे आज आपण यूट्यूब वापरतो, फेसबुक वापरतो, इंस्टाग्राम वापरतो, तर ह्याच्यातनं आणखीन काय घेऊ शकतो, आपल्या ग्राहकाला आपण काय देऊ शकतो वेगळं, आणि त्या वेगळं देताना ग्राहक ऑटोमॅटिक तुमच्याकडे खेचला जाणार आहे.
कलेने घ्यायला पाहिजे. सॅटिस्फाय करू शकतो.
त्यामुळे व्यवसायाची संधी खूप मोठी आहे. मी तर उद्योजकांना सांगेन आपण या व्यवसायामध्ये या, कारण मुंबईकडे येणारा माणूस हा बराच वेळ बिझी असतो नोकरीनिमित्त आणि त्याला आठवड्यातनं 1-2 वेळा तरी कुठेतरी असं रिलॅक्स व्हायला जायची इच्छा असते आणि त्या अशा ठिकाणी आपण आपली संधी देऊ शकतो.
करा. रिलॅक्स व्हायला पाहिजे. ओके, धन्यवाद, धन्यवाद.
किती कसं आहे काय ते?
गुंतवणुकीच्या बाबतीत जर बोललं तर गुंतवणूक किती कराल तेवढी कमीच.
गुंतवणुकीबाबत सांगतायत. कमीच आहे.
नाही, म्हणजे कमीत कमी याच्यामध्ये करू शकतो आपण.
तर आपल्या काही योजना पण आहेत, तर त्याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता गुंतवणुकीमार्फत.
सुरुवात सुरुवात
गुंतवणुकीच्या बाबतीत आहे ना, बजेट खूप.
करा मित्रांनो.
आपण आता हे सगळं आयुर्वेदिक प्लांट एक काहीतरी वेगळी थीम घेऊन जर चाललो तर गुंतवणूक आपल्यावर डिपेंड आहे ना. आपण स्लाइड्स घेऊन चाललो
तर वेगळी जाते.
तर त्याचा खर्च खूप मोठा आहे आणि तो तामझाम, तो मग रिस्क ही पण मोठी आहे.
मला वाटलं सुरुवात तरी करायला पाहिजे, एक छोटा
उतना रिस्क भी बढ़ता है.
पण सुरुवात करायला पाहिजे आणि निसर्गाच्या सानिध्यात येण्याची ही संधी आहे मोठी.
उद्योगापासून सुरुवात करायला पाहिजे. तुम्ही आत्ता हे केलं तर ते हळूहळू अजून पुढे काही इम्प्रूव्ह करू शकता असं आहे.
इम्प्रूव्ह करू शकतो, बरोबर.
तर मित्रांनो, करायला पाहिजे तुम्ही, फक्त जिद्द पाहिजे, यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
बरं.
आज त्यांच्याकडे शनिवार रविवारची फुल गर्दी असते, फुल पॅक असतो तो रिसॉर्ट. तर तुम्ही नक्की आधी त्यांना बुकिंग, हां, हे ती बाहेर पण त्यांचं नाव आहे पूर्ण.
पूर्ण तो रिक्षावाला पण येताना मला बोला, इतना चलता है ना वो रॉयल वाला, नाव घेतलं बोला तो कितना चलता है.
आम्ही स्टेशनला जरी सांगितलं, बदलापूर स्टेशनला, तरी त्यांचं लगेच तुम्हाला रिसॉर्टवर आणून सोडतील. कॉन्टॅक्ट मी ह्याच्यात देतोच आहे तुम्हाला, तर नक्की भेट द्या.
क्या है, ऐसे अच्छी सेवा देंगे ना तो आगे और बढ़ोतरी होने वाली है, क्योंकि
अच्छी सेवा देंगे.
और खाना भी कितना बढ़िया है, ऐसा नहीं, ग्रेवी चिकन तो इतना मस्त लगा था.
खाना अच्छा है, नॉन स्पाइसी है.
हाँ,
हे आमचे नीलभाई बघा,
समृद्धि मार्ग सामने ही है ना?
समृद्धी
यादवजी.
अपना ही है।
JNPT Baroda express highway,
अच्छा अच्छा, जय।
इथून
JNPT Baroda Delhi express highway बाजू से जा रहा है।
तो बाजूलाच हायवे होतोय JNPTवाला. तर
और यहाँ पे ऐसा सुना है हमने कि वाशी मार्केट का फल मार्केट यहाँ पे आ रहा है.
इधर उतर आयुष्य.
अच्छा अच्छा,
तो मतलब वहाँ पे तो रह गई मुंबई की लोग संख्या, अभी नई मुंबई बन रही है, तो डेवलपमेंट के दृष्टिकोण से आजू बाजू के भी बहुत सारे प्लांट आ रहे,
हाँ
भरपूर काही डेव्हलपमेंट होणार आहे इथे साधारण.
प्रोजेक्ट आ रहे, तो उसमें नेचुरली अपने को उसमें ग्रोथ ही ग्रोथ है. बस अपने को उतरना जरूरी है,
उतरणं जरुरी आहे. हे तुम्ही मित्रांनो एक सुचवू शकतो तुम्हाला, करा काहीतरी करा, उद्योजक बना,
एक और अच्छी टीम आप बनाओ।
नवीन नवीन.
नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करा.
कम हो हाँ. और अभी बैलगाडीमधनं उसको प्रवास इथं हां, बैलगाडी येते,
तर मंडळी हे तुम्हाला रेटबद्दल सांगतील, पॅकेज इथे
घुमा के लेके
पैकेज सिस्टम.
पॅकेजविषयी सांगतील. हा काय तर म्हणजे
आपला रॉयल विला फार्म अँड रिसॉर्टमध्ये डेचा जो पॅकेज आहे तो 900, 800, 750पर्यंत चालू होतो.
900 800.
सकाळी त्याच्यात नाश्ता, दुपारचं जेवण पॅकेज घेईल त्याप्रमाणे सगळी ट्रीटमेंट असते आणि संध्याकाळी निघताना चहा वगैरे, व्हेज नॉनव्हेज दुपारचं जेवण असतं.
गुरुजीजी चाय,
आणि 24 तासाचा पॅकेज जो आहे त्याच्यामध्ये 1600चा पॅकेज आहे. त्या 1600च्या पॅकेजमध्ये दोन वेळचं जेवण व्हेज नॉनव्हेज, त्या व्यतिरिक्त चहा, संध्याकाळ सकाळचा नाश्ता आणि नाश्ता स्पेशली मी मिसळपाव ठेवतो.
मिसळपाव स्पेशल,
आपल्याकडे मिसळपाव स्पेशल आहे. त्याचबरोबर माझ्याकडे नॉनव्हेजमध्ये अंडा लपेटा तुम्ही काल खाल्ला असेल तर
भरपेट खायचं ना, अंडा लपेटा
तो लास्ट टाइम खाया था.
अभी कल भी बनाया था
लास्ट टाइम खाया था हमने, आम्ही सेकंड टाइम येतो इथे.
अंडा लपेटा एक नंबर बनतो आणि चिकनमध्ये आपण चिकन लपेटा देतो.
चिकन लपेटा तर खावात नक्की या.
तर दोन जेवणापैकी एक जेवणाला चिकन लपेटा असतो, एक जेवणाला अंडा लपेटा असतो, एक जेवणाला अंडा कढी असते, एक जेवणाला चिकन कढी असते.
हम लोग सो गए थे.
आता नॉनव्हेज जेवण आणि त्याच्या व्यतिरिक्त फरमाईश एखाद्याची वेगळी काय असेल तर ती पण करतो.
खाया था, मैं तो सो गया था.
मग गावरान चिकन हवं आहे किंवा आणि काय मच्छी काय हवं आहे तर ते त्याच्याप्रमाणे.
फक्त तुम्ही आधी सांगा आम्हाला.
आणि त्याच्या व्यतिरिक्त या 1600च्या पॅकेजमध्ये आपण एक बैलगाडी सफर देतो.
बैलगाडी सफर देखील भेटते तिथे,
म्हणजे इथून आज मुलांना आपल्या घरात आपण पण बैलगाडीत बसून असतो, आपल्याला
लहान मुलांसाठी उत्तम असं. बसलो.
सही बात।
काय फोर व्हीलर टू व्हीलर असंच चालवतो.
मुंबईमध्ये तुम्हाला जायला भेटणार नाही, पण इथे येऊन नक्की अनुभव घ्या.
तर ह्याचा अनुभव घ्यायला आणि त्याच्यानंतर मग लोगों को सेल्फी वगैरह.
सेल्फी
तो ये स्टेशन से बैलगाड़ी की
नहीं नहीं,
नहीं
कहाँ से?
यहाँ आएंगे आप पिकनिक को आएंगे
नहीं, वो स्टेशन से नहीं है.
हाँ।
तो मॉर्निंग में ही दिखते ज़्यादातर.
अच्छा। हाँ।
तो सुबह उठ के लोग आएंगे, चाय वाय बेड टी पियेंगे तो उनको बाहर लेके घुमा के लेके आएंगे.
घुमा के लेके आए.
अच्छा अच्छा।
एक छकड़े छः लोग बैठ, पाँच लोग बैठते जो हेवी जैसा साइज के हिसाब से.
अच्छा, इसका पैकेज कितना? 1600।
1600 का पैकेज, उसमें एक राउंड मार के आएंगे. उसमें फिर फोटो निकालो, खुद चलाओ, वो चलाने को भी देते हैं.
अच्छा।
चला मस्तपैकी.
हिररी पप्पा करके चलाओ, मजा करते हुए.
चल धन्नो, धन्नो नाही ना, धन्नो
अपने
धन्नो नाही.
नाही, धन्नो नाही, बैल आहे, बैल.
अपने संस्कृत और संस्कार को देख के हमें वो ध्यान में आए कि
धन्नू सगळंच नाही का?
तर अशा प्रकार त्या व्यतिरिक्त आपल्याकडे destination marriage, birthday party, ॲनिव्हर्सरी, आता 29 तारखेला 25 50 साल का उनका शादी का 50 साल
destination marriage पण केली जाते. आधी बुकिंग करावी लागेल तुम्हाला.
अच्छा, सालगिरह।
और उस व्यक्ति का 80वां बर्थडे, ऐसा भांडुप का ही है स्पेशली.
अच्छा अच्छा, वो मैं हाँ।
भांडूप काही एक डेस्टिनेशन वेडिंग आहे.
अभी बदलापुर में रहने को आए, पिछले 15-16 साल से बदलापुर में रहते.
अच्छा
परब करके फैमिली है, तो उनका कार्यक्रम है, तो शादी विवाह भी होता है और बाकी सब चीज चलती
अच्छा है।
तर शादी विवाहाच्या निमित्ताने जरी तुम्ही इथे येऊन बघू शकता.
रहती है. राहण्याची व्यवस्था आपल्याकडे साधारण 120 लोक रात्रीला स्टे करू शकतात. एकच ग्रुप असेल तर.
120 म्हणजे ऐका जरा, 120 लोक इथे राहू शकतात.
आपल्याकडे 8 खोल्या आहेत, 3 हॉल आहेत.
8 खोल्या ते तुम्हाला दाखवलेलंच आहे मी. 8 खोल्या, 8 खोल्या आहेत.
या विलामध्ये 8 खोल्या आहेत आणि हा 4 AC आहेत.
वरती AC room आहे ना, वरती AC room आहे ते वरचे, आणि खाली उत्तम असा मोठा असा हॉल आहे.
त्याच्या व्यतिरिक्त बॅटरी बॅकअप पण आहे, म्हणजे लाईट इमर्जन्सीला गेली तर एक 10-15 मिनिटं आम्ही वाट बघतो आणि नंतर लगेच बॅटरी बॅकअप.
म्हणजे तुमची लाईट गेली तरी एक महत्त्वाचं आहे, लाईट गेली तरी इथे बॅकअप आहे, काय टेन्शन घेऊ नका.
धन्यवाद आपको।
ओके.
की धन्यवाद, धन्यवाद बाबूभाई उद्योजक भांडूपमधील, आता हे बदलापूरमधील कामा म्हणजे काय असं असेल तर येता ना तुम्ही? रेग्युलर नसता तर तुमचे मुलगा
माझा मुलगा असतो सोहम इथे.
कॉन्टैक्ट नंबर डाल दो.
सोहम, सोहम आहे
शो हमेशा रहता है।
हा संपर्क
त्यांचा मुलगा.
आणि कॉन्टॅक्ट नंबर माझा हवा असेल
नंबर घेऊन घे.
कॉन्टॅक्ट नंबर मी देईलच याच्यात.
9867658434.
हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलंच त्यांचा नंबर. तर तुम्ही आधी ॲडव्हान्स बुकिंग करा तुम्हाला यायचं असेल तर इथे, कारण की शनिवार रविवार विकेंडला तर इथे फुल असतंच. तर नक्की भेट द्या royal farm resort, royal villa farm and resort.
Royal villa farm and resort. इथं काय बाजूला नवीन बनतो.
तर मंडळी तुम्हाला हे बाबूभाई सांगू इच्छितात काही.
तर मित्रांनो, आपण माझे मित्र Prasad Kolambkar यांचा हा यूट्यूब चॅनलवरती रॉयल विला फार्म अँड रिसॉर्टबद्दल माहिती बघितली असेलच.
प्रसाद कोण आपला,
आपल्याला जर आवडली असेल तर नक्की आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा. खूप खूप धन्यवाद.
जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी आवडेल.
जेणेकरून आपला एक मराठी उद्योजक हा यूट्यूब चॅनल पण चालवतोय आणि मराठी उद्योजक हा रिसॉर्ट पण चालवतोय, याची आपल्याला
आणि हे आपले कोकणातले उद्योजक आहेत हा.
भेट होईल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.